नमस्कार. आता सुभेदारांच्या घरी महाशिवरात्रीची पूजा असते, त्यासाठी पूर्णाजी प्रतिमाला आणि तन्वीला बोलावते. आता प्रतिमा जायची तयारी करते तर तन्वीसुद्धा तयार होऊन बसलेली असते. आता प्रिया प्रतिमाला म्हणते, चल आई. प्रतिमा म्हणते, थांब तन्वी, तू रविराजची परमिशन घेतलीस का? तेव्हा प्रिया म्हणते, नाही. प्रतिमा म्हणते, पहिले रविराजला विचार, रविराज काय बोलतायत ते बघ. आणि तेवढा तिथे रविराज येतो. तेव्हा तन्वी म्हणते, बाबा, पूर्णा आजीने मला महाशिवरात्रीच्या पूजेसाठी त्यांच्या घरी बोलावलं आहे, मी जाऊ का? तेव्हा रविराज म्हणतो, मागच्या वेळेस गेली होतीस ते सुद्धा मला न विचारून, तेव्हा मी काही बोललो नाही, पण आता नाही. तू आता अजिबात त्या सुभेदारांच्या घरात जायचं नाहीस. त्यांनी माझा दोनदा विश्वासघात केला आहे, दोनदा त्यांनी मला तोंडावर पाडलं, दोनदा त्यांनी मला रडवलं आहे. त्यामुळे तुझा आणि त्यांचा काहीही संबंध नाही, तू त्यांच्या घरात जायचं नाही, त्यांची पायरीसुद्धा घराची चढायची नाही. मी तुला सांगितलं असताना देखील तू एक वेळेस गेलीस, पण आता नाही, तू आता नाही जाऊ शकत. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, नाही बाबा, मी जाणार म्हणजे जाणार, मला पूर्णाजीने बोलवलंय, मला जायचंय. प्रतिमा म्हणते, तन्वी असं काय करतेस, बाबा नाही बोलतायत ना, मग नको येऊस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय गं आई, तू तुझ्या मानलेल्या आईच्या घरी जाणार, मग मी नको का माझ्या आजीच्या घरी जायला? प्रतिमा म्हणते, नाही, मागच्या वेळेस तू आली होतीस, मी काही नाही बोलली, पण तू आता नाही येऊ शकत. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही, मी बाबांचं काही ऐकणार नाही, मी त्यांना विचारत सुद्धा नाही आहे, परमिशन कशाला काढू, मला जायचंय म्हणजे जायचंय. आता मात्र रविराजचा अपमान केल्यामुळे प्रतिमाला राग येतो. प्रतिमा प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, सांगितलं ना यायचं नाही म्हणून, रविराजचं ऐकायचं, तू तुझ्या बाबांचं ऐकत नाहीस. आता प्रियाला खूपच राग येतो. प्रिया रागाने तिथून निघून जाते आणि विचार करत असते, आता ही तर खूपच उडायला लागली आहे, हिचं काहीतरी केलं पाहिजे, हिला खरंच मेंटल हॉस्पिटलला लवकरात लवकर पाठवलं पाहिजे. एकदा का हिला वेडी सिद्ध केलं ना की बरोबर रविराज स्वतः हिला मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल. मला लवकरच त्यासाठी काहीतरी प्लॅन आखावा लागेल. पण आता मला सुभेदारांच्या घरात जाता येणार नाही, काय करू? पण त्या मूर्ख अश्विनला तरी भेटलंच पाहिजे. तोच एक माझा आता हुकमाचा एक्का आहे, मला त्या घरात नेण्यासाठी वापरता येऊ शकतो. तर आता प्रतिमा आणि रविराज विचार करतात, किती मुलगी हट्टी झाली आहे आपली तन्वी, एकदा सांगितलं नाही तरी ऐकत नाही, तिला पाहिजे तेच करते, तिच्या मनाला येईल तशीच वागते. तेव्हा प्रतिमा म्हणते, रविराज हे सगळे तुमचे हट्ट, तुम्ही तिचे हट्ट पुरवता ना, तुम्ही तिचे लाड पुरवता म्हणून ती अशी डोक्यावर बसली आहे आपल्या. नाही म्हणजे नाही अशी सवय लागली पाहिजे मुलांना, पण आपल्या तन्वीला तशी सवयच लागली नाही आहे.
ती सायली बघा ना किती सालस समंजस आहे, तिला एकदा नाही बोललो की ती नाही करत तसं. तेव्हा रविराज म्हणतो, पुरे प्रतिमा, तू त्या मुलीचं माझ्यासमोर अजिबात गुणगान गाऊ नकोस, मला ती मुलगी अजिबात आवडत नाही. आणि हो, तू त्या मुलीचं माझ्या घरात नाव देखील घेऊ नकोस. तिने माझ्या मुलीला जो काही त्रास दिला आहे ना तो मग मला आठवेल, मग माझी एकदम चिडचिड होते, तू नको तिचं नाव घेऊस. तेव्हा प्रतिमा म्हणते, ठीक आहे, मी आता पूर्ण आजींकडे पूजेसाठी जाऊन येते. आता प्रतिमा एकटी निघालेली असते, प्रियावरून बघत असते, प्रियाची चिडचिड होत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.